नमस्कार, मी प्रगती, PRAGATIS RECIPE TADKA and ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर आजचा माझा ब्लॉग आहे, माझी कुलदेवी आहे महिषासुरमर्दिनी, तर तिची ओटी भरलेली आहे. मी मार्गशीर्ष महिन्यामध्ये ओटी भरलेली आहे. शिवाय मी 11 सवाशीन इथे जेवू घातलेले आहेत, त्यांचं पूजन केलेलं आहे. तर त्याचा जो छोटासा ब्लॉग आहे तो तुमच्यापर्यंत मी शेअर केलेला आहे, तर व्हिडिओ नक्की पहा. तर इथे ही जी नवलाई आहे म्हणजे महिषासुरमर्दिनी, ही आहे ओरिजिनल, म्हणजे अगदी गावाच्या बाहेर माळरानावर जी आहे ते हे मंदिर आहे पाठणचं, पाठण तारळा येथील. तर इथे मी पहिली ओटी भरणार आहे. तर अभिषेक आणि ओटी दोन्ही इथं भरलं जातं. छान असं अगदी खूप जुनं असं मंदिर आहे. तर इथे आम्ही पहिली ओटी भरलेली आहे. तर दरवर्षी मी कुलदेवीची ओटी भरते, पण यावर्षी मार्गशीर्ष महिन्यामध्ये ओटी भरण्याचा योग आला म्हणून मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता, फार सुंदर असं अगदी खूप जुनं असं मंदिर आहे. आणि ही समोरची मूर्ती दिसत आहे ही आहे महिषासुरमर्दिनी नवलाई, आणि त्याच्या बाजूला रिअल जी मूर्ती आहे महिषासुरमर्दिनीची ती त्याच्या बाजूलाच आहे. तिच्या पायात महिषासूरसुद्धा आहे, तुम्ही पाहू शकता. हा मंदिराच्या आजूबाजूचा परिसर आहे. तर छान असं मंदिर आहे आणि मंदिराच्या पाठच्या बाजूला वगैरे छोटे छोटे साई मंदिर वगैरे असे छोटी छोटी मंदिरं आहेत. आणि मस्त असं तुळशी वृंदावन आणि अगदी निसर्गरम्य, म्हणजे अगदी माळरानावर मंदिर असल्यामुळे शांत असं अगदी इथे वातावरण आहे. तर इथे ओटी वगैरे भरून त्यानंतर नैवेद्य वगैरे बनवून सवाष्णी पूजन करून त्यांना जेवू घालायचं होतं. तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये हा योग आला होता आणि अनायासे शुक्रवार होता, त्यामुळे मी म्हणलं हा व्हिडिओ बनवायचा आणि शेअर करायचा, त्यासाठी हा छोटासा व्हिडिओ बनवलेला आहे. फार सुंदर इथे वातावरण आहे, अगदी थंडीचे दिवस असल्यामुळे क्लायमेटही मस्त थंड होतं. आणि आता आपण आलेलो आहोत गावातल्या मंदिरामध्ये, म्हणजे जिथे गाव आहे ती गावातली ही मंदिर, एकच देवी आहे पण ती गावच्या लोकांसाठी गावातसुद्धा मंदिर बांधलेलं आहे. आणि जी मेन मंदिर आपण जे पाहिलं ते माळरानावर आहे. तर मी इथे दोन्हीही ओट्या भरते, तुम्ही पाहू शकता. इथे मी छान अशी साडी चोळीने ओटी भरलेली आहे आणि पुरणपोळीचा नैवेद्य असतो. तर इथे ब्राह्मण लोकांना सांगून नैवेद्यसुद्धा बनवून घेतला होता. 11 सवाष्णी इथे मला जेवू घालायच्या होत्या आणि त्यांचंही पूजन करायचं होतं. तर ह्या गावातल्या मंदिरामध्ये सर्व कार्यक्रम पार पडलेला आहे. सर्व कार्यक्रम आम्ही इथेच केला, सवाष्णी वाढायचा वगैरे, कारण आजूबाजूला खूप साऱ्या गुरव आणि ब्राह्मण अशा लेडीज भेटल्या. तर 11 सुवासिनी मस्त मला इथे भेटल्यामुळे इथे मी अशा प्रकारे सवाष्णी पूजन पण केलं. आणि 11 सुवासिनींना अगदी शृंगाराचं जे पण काही वस्तू असतात माझ्या परीने ज्या मला जमल्या त्या सर्व मी इथे मुंबईवरूनच घेऊन आली होती. आणि इथे तुम्ही पाहू शकता सर्व व्यवस्थित इथे लावून ठेवलेले आहेत, जेणेकरून मला सर्व सवाष्णींना अगदी ओटी आणि खणानारळाच्या ओटीपासून सर्व जे शृंगाराचं साहित्य असतं ते पण देता येईल. तर आमच्याकडची पद्धत म्हणजे अगदी पाय धुवून पायाला हळद लावून पूजा करायची आहे, हळदी कुंकू लावायचं आहे आणि त्यानंतर गजरावेणी जे काय आहे ते घालून ओटी द्यायची आहे आणि हातामध्ये पाण्याचा विडा द्यायचा आहे. त्यानंतर त्या सवाष्णीला म्हणजे अगदी 11 सवाष्णींना पुरणपोळीचं जेवण असतं ते जेवू घालायचं आहे. तर ही मंदिरामध्ये सर्व प्रथा केली जाते आणि अनायासे या मंदिरामध्ये सर्व सवाष्णी मिळतात. आजूबाजूला राहणाऱ्या सर्व गुरव ब्राह्मण लेडीज असतात त्या सर्व येतात. तर खूप छान असा हा कार्यक्रम आमचा पार पडला, इथे पाहू शकता. ज्यांनी आमचं जेवण वगैरे बनवून दिलं त्यांनी खूपच मदत केली. त्यांनी सर्व जेवण अगदी मस्त 10:30-11पर्यंत पूर्ण रेडी केलं होतं सकाळी. त्यामुळे अगदी सकाळी सकाळी पूजा वगैरे सर्व करून इथे सवासणी पूजन माझं अगदी व्यवस्थित पार पडलेलं आहे. इथे हे 2 नैवेद्याची ताटं बनवली जातात, कारण देवी जी आहे ती एक माळरानावर आहे आणि इथे गावात आहे, म्हणजे एकच देवी आहे पण ती माळरानावर आलेली बसलेली देवी आणि इथे गावामध्ये गावकऱ्यांसाठी बनवलेली मंदिरातली एक देवी. तर 2 इथे नैवेद्याची ताटं बनवली जातात, त्यांची पूजा केली जाते सुरुवातीला. त्यानंतर सर्व सवाष्णींना ओटी वगैरे भरून मग त्यांना जेवू घातलं जातं. तर अगदी 11 सवाष्णी मलासुद्धा मिळाल्या होत्या. फार सुंदर असा हा माझा सवाष्णी पूजनचा आणि कुलदेवीचा ओटी भरण्याचा कार्यक्रम झाला. तर महिषासुरमर्दिनी सर्वांनाच माहिती आहे आणि देवाच्या कृपेने ती माझी कुलदेवी आहे, त्यामुळे मला जेवढं जमतं तेवढं मी तिचं करत असते. म्हणजे जे काही आपल्या परीने जे जमतं ते मी करत असते. तर अशा प्रकारे सर्व सवाष्णींना जेवायला वाढून इथे आम्हीसुद्धा थोडासा प्रसाद घेतला आणि त्यानंतर आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो. तर दरवर्षी माझा हा कार्यक्रम असतो, केव्हाही म्हणजे अगदी मला वेळ असेल तेव्हा मी कुलदेवीचं पूजन आणि सवाष्णी घालते. पण यावेळी नेमकं मार्गशीर्ष महिना आला होता, त्यामुळे मी म्हटलं देवीचं दर्शनही सर्वांना होईल म्हणून हा छोटासा व्हिडिओ बनवला आहे. तर तुम्हाला माझा हा महिषासुरमर्दिनी मंदिराचा आणि सवाष्णी पूजनचा भोजनचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्ही माझ्या चॅनलला जरी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून अशा प्रकारचे नवीन नवीन व्लॉग किंवा व्हिडिओ जेव्हा मी अपलोड करत असते तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. धन्यवाद.